सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महिला शौचालयांची झालेली दुरावस्था, रस्त्यावर पडलेले खड्डे, सातत्याने बंद असलेले पथदिवे, परिसरात घाणीचे साम्राज्य ही परिस्थिती आहे जुने धुळ्यातील सुभाषनगर, भोई गल्ली, पंजाब नगर, गल्ली नंबर तेरा येथील या समस्यांच्या जंत्रीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून वारंवार लोकप्रतिनिधींसह मनपा प्रशासनाला निवेदन देऊनही समस्या सुटत नसल्याने परिसरातील नागरिक चांगलेच आक्रमक झाले. दोन दिवसात समस्या न सुटल्यास मनपावर भव्य मोर्चा काढणार असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागात विविध समस्यांनी नागरिक त्रस्त झाले. या भागातून अनेक लोकप्रतिनिधींसह मनपाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा वावर आहे, मात्र तरी देखील त्यांनाच या समस्या दिसत नाही का? निवडणुकीत अनेक पक्षाचे लोकप्रतिनिधी आश्वासने देतात, मात्र निवडणूक झाल्यानंतर ढुंकूनही बघत नाही. आम्हाला दिलेल्या आश्वासनांचं काय झालं? आमच्या भागाला कोणी वाली आहे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत समस्या सोडवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. येत्या दोन दिवसात समस्या सुटल्यास मोठ्या प्रमाणात जुने धुळे भागातून महानगरपालिकेवर मोर्चा काढून मनपाला कुंभकर्ण झोपेतून जागा करणार असल्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिलाय.
मी जुने धुळ्यातली गली नंबर तेरा, मी सरला मोतीलाल फुलपगारे यांची महिला. मी दोन डाव पडून गेली. तिथं संडासमध्ये नुसती घाण राहते. मी संडासमध्ये बी दोन डाव पडून गेली. इथं ध्यान देता नाही. नगरपालिकावाला येता आणि चालले जाता. नुसतं आयुक्त बी साहेब बोलत नाही.
मुकरदम येतो म्हणा, चालला जातो.
मुकरदम येतो आणि चालला जातो मुकरदम बी. आणि गडरी काढायला बी महिना महिना दोन दोन महिना येता, भरायला पण येत नाही ते. आणि इथं घाण इतकी आहे, दोन तीन महिला पडून गेले संडासमध्ये बी.
झाडू मारणारे येतच नाही म्हणा. बाहेरच्या लाईटा पण बंद आहे म्हणा.
आणि संडास पा हे पाडून टाकले, ते बांधायला ते आलेच नाही. किती दिवसापासून त्यांना सांगते, सगळेजणी घडी घडी सया सुया सर्वे आम्ही दिलं, पण ते ध्यानच देता नाही जुनं धुळ्यामधून.
एक महिन्यामध्ये बांधून देतो, एक महिन्यामध्ये बांधून देतो.
मी खड्ड्यामध्ये बी दोन धाव पडून गेली मी.
धंद्यावाल्यांच्या गाड्या पलटी होतात.
आणि इथं लाईट आहे, लाईट पण येत नाही. त्यांना किती धाव सांगितलं. मग आम्ही गाया देता, बाया गाया देता, मग बायांना सांगता ते बाया शहाणा आहे असं म्हणता. मग माणसांनी काय करायचं, बोलायचं तिथं, बायांनी बी जायचं का नगरपालिकामध्ये? हं, त्यांना समजायला पाहिजे. आता किती घाण आहे. आता जुनं धुळेमधून पहिली प्रार्थना आहे इथं, अजूनपर्यंत भुईगलीमध्ये कोणी आलं नाही. आणि इथून निवडून जाता आणि दर्शन द्यायला पण ते येता नाही. आणि ते महिलांचे पाया पडता, आणखी लहान लाव का मोठे राव, ते पाया पडता. मग त्यांना सांगायला पाहिजे ना थोडंसं, का बरं जुनं धुळ्यामध्ये म्हणजे साफसफाई करायचं, काही ध्यान द्यायची. मग तेव्हा आता आम्ही बी काही करू ना त्यांचं. हां, मुकरदम दररोज वापरतो इकडनं, दररोज वापरतो तो लक्ष.
मुकरदम रोज इकडून वापरतो, पण तरी तो लक्ष देत नाही.
सुभाषनगर जुने धुळे भोईगल्लीचा एरिया.
आता कानुश्री भवनपासून तर मस्जिदच्या चौकपर्यंत पूर्ण दोघं गल्ल्या खणून ठेवल्या आहे आणि पाणी पाऊसचे दिवस असल्यामुळे हे अ, पंजाबनगर पंजाबनगरजवळ महिला संडास आहेत आणि तिथं तुम्ही बघू शकता हे घाणीचे इतकं साम्राज्य झालेलं आहे. इथली बी लोक रोज मजुरी करून पोट भरणारे ते काही दवाखान्याला खर्च करू शकत नाही इथं. आणि अशी परिस्थिती असताना अ, लोकांनी काय करायचं हे त्यांच्या लक्षात येत नाही. नगरपालिका प्रशासन व ठेकेदार <clears throat> हे ध्यान द्यायला तयार नाही आहे. <clears throat> इथली स्ट्रीट लाईट बी सर्व बंद आहे. आता दोन दोन महिने त्यांना सांगून फोन करून बी ते इथं लक्ष द्यायला तयार नाही आहे. अशी परिस्थिती आहे आणि असं अशी परिस्थिती होऊन गेली आहे. ठेकेदार अ, जोमात येईन, नगरपालिका कोमात आहे, असे असं होऊन गेलं आहे. इथं महिला शौचालय आहे तर पाणीचं इतकं खराब झालेलं आहे, घाण झालेली आहे, तर महिला इथं चालू शकत नाही, इतकं चिकनं झालेलं आहे पाणी, आरोग्याला धोका आहे इथं. तरी प्रशासनाने लक्ष द्यावं.
गलीमध्ये त्रास आहे म्हणा समोरवाल्यांना, दुसऱ्यांना.
आणि रात रात्री रात्रीच्या वेळेस अ, अंधार असल्यामुळे बऱ्याचशा महिला इथं पडू
माझ्याकडे येता म्हणा लोक.
नाही राहिलो. हां.
नाही. आता जर प नगरपालिका प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर इथून भव्य मोर्चा काढू, नगरपालिकेला झोपमधून जागी केल्याशिवाय आम्ही राहणार.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.